और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प एक मधील शहाड फाटक व गणगौर चौक परिसरात अचानक विजेचा लोड वाढल्याने शेकडो घरातील टीव्ही, फ्रीज, पाण्याच्या मोटारी, वायफाय राऊटर यासारख्या इलेक्ट्रॉनिक उपकरणाचं मोठं नुकसान झालंय. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना घडल्यानंतर शिवसेना पदाधिकारी केशव ओवळेकर यांनी तात्काळ महावितरणच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधून याची माहिती दिली. मात्र दोन तास उलटूनही महावितरणचे कोणतेही अधिकारी घटनास्थळी पोहोचले नव्हते, अशी माहिती ओवळेकर यांनी दिली आहे. विशेष म्हणजे या दुर्घटनेत एका चिमुकलीला विजेचा धक्का बसल्याची माहिती समोर आली असून तिच्या प्रकृतीबाबत चिंता व्यक्त केली जाते. स्थानिक नागरिकांनी महावितरणाकडून तातडीने पंचनामा करून नुकसानग्रस्तांना भरपाई देण्याची मागणी केली आहे. या प्रकारामुळे महावितरणच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं असून वेळेवर हस्तक्षेप न झाल्यानं नागरिकांचं आर्थिक नुकसान आणि जीवित धोकाही ओढावलाय.
घटना आजची नाही, पाच दिवसापूर्वीपासून चालू आहे. लाईट येते जाते येते जाते असं पाच दिवसापासून चालू आहे. आज तर प्रकार असा घडला आहे का या ठिकाणी लोड एवढा झाला आहे का लोकांच्या घरातली टी व्ही, फ्रीज, वायफाय, या मोटर, वॉशिंग मशीन, काही गॅसी हे लोकांच्या घरातले उडालेले आहे. आता याची भरपाई आता कुणा देणार, कोण करून देणार? याकरता आम्ही आता सर्व नागरिकांना भेटलो, आम्ही सर्वांचे लाईट बिल घेतलेत, कुणाचं काय उडलं आहे पूर्ण माहिती घेतली यांनी.
एक मुलाला करंट पण लागला आहे बरं का.
आणि आणि काय आता नागरिक सांगता काही मुलांना इथं करंट पण लागला आहे.
हा.
आता याची पूर्ण भरपाई आम्ही नियोजन नियोजन करून लेटरद्वारे आम्ही महान आपलं एम एस सी बीला देणार आहे. त्या आधारे त्याची भरपाई यांची करून द्या, नाही तर याचा आम्हाला पूर्ण पाठपुरावा करावा लागेल.
एम एस सी बीच्या विभागाबरोबर कुठल्या अधिकाऱ्याबरोबर आपलं काय बोलणं झालं का या विषयावरती? त्यांचं काय उत्तर आलं तुम्हाला?
काल आज तर आम्ही त्यांना फोन केला आणि सांगितलं का असं अशी घटना घडली आहे, तर ते बोलले आम्ही बघतो काय घडलं आहे ते. आता ते आत्तापर्यंत कोणीच आले नाही ते अधिकारी. त्यासाठी आम्ही पुन्हा नागरिकांना भेटलो, नागरिकांनी आम त्यांचे बिलं आणून दिले, कंझ्युमर नंबर दिला आहे, मोबाईल नंबर दिला आहे, कुणाचं काय नुकसान झालं ते आम्ही बिलाच्या मागे लिहिलं आहे किंवा फुलस्केपवर लिहिलं आहे. ते पूर्ण आता लेटर पॅडवर आम्ही घेऊन एम एस सी बीला आम्ही निवेदन देणार आहे.
वारंवार विद्युत विभागाकडनं अशी लापरवाही केली जाते आणि असे वारंवार लाईट घालवली जाते,
सारखा त्रास आहे हो. सारखा त्रास आहे हो.
हां,
याबद्दल तुमचा कशा प्रकारचा निषेध असणार विद्युत विभागाविरोधात?
विद्युत विभागाकडे आम्ही काल पण या प्रकरणाविषयी जाऊन आलो का लाईट वारंवार जाते, याचा काहीच नियोजन नाही. रात्री एकला जाते, कधी दोनला जाते, दिवसभर लाईट जातच राहते, पण आज हे प्रकार घडले हे तर बघण्यासारखं आहे. तुम्ही येऊन कुठले अधिकारी असं येऊन बघू शकता, नाही तर तसं आम्ही निवेदन देतोय त्यांना.
घटना नाही आहे, वारंवार हेच घटना होत आहे. आम्ही रात्री दोन वाजता लाईट गेली, यांना कॉल केला, ला हे लोक कॉल पण रिसीव्ह करत नाही. फोन साईडला उचलून ठेवत जातात आणि तिथे गेल्यानंतर बोलतात की आम्ही फोन चालू आहे. आणि नेहमी हेच घटना होते इथं. आता आज ही घटना अशी आहे की कुणाची कृपा देवाची, कोणाचा जीव जीवितहानी झाली नाही इथं. नाही तर प्रत्येक घरामध्ये आता प्रत्येक माणूस एक एक पैसा जोडून कुठली वस्तू घेतो. आता त्याची घरातली पूर्ण वस्तू जळालेली आहे, याला जबाबदार कोण राहील? यांना जर मी फोन केला तर हे लोक एका हे बोलतात महानगरपालिकेची चुकी आहे, महानगरपालिका बोलतात यांची चुकी आहे. मी दोघा दोघांना फोन केला साहेबांना तर ते एकामेकावर ढकलतायत. आता ह्या लोकांनी ज्या गरीब लोकांचं नुकसान झालं हे भरपाई करून द्यावा, आता यांचा जो वाईट परिणाम होईल तो मग एम एस सी बीवाला यांना आणि किंवा महानगरपालिकेला भरा भोगावा लागेल.
पब्लिक रस्त्यावर उतरून सांग सांग पब्लिक उतरण.
हां बरं, कारण आता पूर्ण जनता रो रोडावर आली आहे. कारण जर एक महिना किंवा दोन महिना लाईट बिल जर कमी नाही भरलं की हे घरी येऊन लगेच मीटर कट करतात, न अप्लिकेशन ना लेटर देतात ना काही, न सांगता एकदम लाईट कटिंग करताय. मग जर तुम्ही याच्याकडे पैसे वसूल करू शकता तर मग यांचा भरपाई करायची पण तुम्ही ताकद ठेवायला पाहिजे आता.
इकडं आज आहे ना सगळ्यांचे ला फ्रीज उडाले एम एस सी बोर्डामुळं आणि वॉशिंग मशीन गेल्या, टीव्या गेल्या आहेत, कोणाचे वायफाय गेलेले आहेत, खूप नुकसान झालेलं आहे इथं. आणि हे सगळं मुलांना करंट लागला, एका मुलाला लागलाय, दुसऱ्या एका मुलीला लागलाय. याची जबाबदारी कोण घेणार? गोरगरीब लोक कसे कसे करून पोटं भरतात, त्या गरिबाचा कोणी वाली आहे का नाही इथं? हा? आणि याला म्हणजे एम एस सी बोर्डाने म्हणा किंवा महानगरपालिके जरी कर्मचारी असतील त्यांनी याची दखल घेतली पाहिजे ना. आज लोक धुणं भांडे करून पोटं भरतात, त्यांच्या घरातली एवढी जर नुकसान झाली तर लोकांनी काय करायचं? मग याला जबाबदार कोण आहे?
क्या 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 कहेंगे आज ये जो एम?
निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.